शेवगाव शहरातील अवैध कत्तलखान्यांवर पोलिसांची धडक कारवाई, मुद्देमाल जप्त, आरोपी अटकेत. शेवगाव शहरातील खाटीक गल्ली परिसरात गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी शनिवारी पहाटे छापा टाकून अवैध कत्तलखान्यांवर धडक कारवाई केली. या कारवाईत तब्बल 3,78,150 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे. शेवगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांना मिळालेल्या माहितीनुसार पोलीस पथकाने खाटीक गल्लीतील तीन बंद घरांवर छापा टाकला. या कारवाईत अनवर शेख, अनवर मोहम्मद, वाहिद हरून कुरेशी आणि हजमा वाहिद कुरेशी हे अवैधरित्या गोवंशीय जनावरांची कत्तल करून गोमांस विक्री करताना आढळले. त्यांच्याकडून 1,02,000 किमतीचे गोमांस व 2,76,150 रुपये किमतीचे साहित्य जप्त करण्यात आले आहे. या प्रकरणी आरोपी वाहिद हरून कुरेशी व हजमा वाहिद कुरेशी यांना अटक करण्यात आली असून शाकिब बबू कुरेशी व अनवर मोहम्मद शेख हे दोघे फरार आहेत. त्यांच्या शोधासाठी पोलीस पथकाने तपास सुरू केला आहे. फिर्यादी पोलीस बाबासाहेब गुंजाळ यांच्या म्हणण्यानुसार या प्रकरणी भारतीय न्याय संहिता, महाराष्ट्र पशु संरक्षण अधिनियम 1976 कलम 5, 5 ब, 5 क, 9 तसेच शस्त्र अधिनियम 4/2025 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जप्त करण्यात आलेल्या मांसातील काही नमुने केमिकल तपासणीसाठी राखून ठेवण्यात आले असून उर्वरित गोमांसाची विल्हेवाट लावण्यात आली आहे. तसेच ज्या ठिकाणी कत्तलखाने सुरू होते त्या ठिकाणावरील बांधकाम नगर परिषद शेवगाव यांच्यामार्फत जेसीबीच्या साहाय्याने पाडण्यात आले. ही कारवाई माननीय पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक वैभव कुलबर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी नीरज राजगुरू यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली असून कारवाईत पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे, सपोनी अशोक काटे, पोलीस शिपाई अजनाथ कोठाळे, प्रवीण महाले, रामहरी खेडकर यांच्यासह मोठ्या संख्येने पोलीस कर्मचारी सहभागी झाले. या कारवाईमुळे शेवगाव शहरातील अवैध कत्तलखान्यांवर अंकुश बसण्याची अपेक्षा व्यक्त होत असून नागरिकांमध्ये समाधान व्यक्त केले जात आहे.